आपण पाहत आहात Super fast 24 tass न्यूज, बातम्यांचा खरा वेग.
पुणे जिल्ह्यातील तीर्थक्षेत्र आळंदी येथे संत ज्ञानेश्वर माऊली संजीवनी समाधी सोहळ्याची 17 नोव्हेंबर रोजी सांगता झाली. या निमित्ताने विविध धार्मिक उपक्रम घेण्यात आले होते. सांगता समारोपाला श्री हरिभक्त पारायण गोविंद महाराज आरळकर यांचे काल्याचे कीर्तन अतिशय भक्तिमय वातावरणात संपन्न झाले. कीर्तनानंतर श्री ज्ञानेश्वर कुंटे व मनोहर जाधव यांच्या वतीने महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. मागील 7 दिवसांपासून चालू असलेल्या सप्ताह मोठ्या संख्येने महाराष्ट्रातून वारकरी बांधव आले होते. मोठ्या भक्तिभावाने हा उत्सव संपन्न झाला. हा उत्सव यशस्वी करण्यासाठी पंढरीनाथ मुळे, वैजनाथ मुळे, मधुकर शिंदे, विष्णू गरुड, भारत पवार, मांगनगावकर मंडळी, लोकेश्वरकर मंडळी यांनी विशेष परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे व्यवस्थापक म्हणून भाई पंढरीनाथ मुळे यांनी संपूर्ण नियोजनासाठी पुढाकार घेतला.